नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे saidharanxच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी आम्ही आलो आहोत नवीन कलेक्शन घेऊन. तर दरवेळेस आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक टाईपच्या साड्या घेऊन येत असतो. म्हणजे आता वेडिंग सीझन सुरू झालेला आहे, तर त्या प्रकारच्या साड्या, नुकतीच आता दिवाळी गेली तर त्या टाईपच्या साड्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि येणाऱ्या प्रत्येक फेस्टिवलसाठी आपल्याकडे नवीन कलेक्शन हे असणारच. तर तुम्ही कसली वाट बघताय? तुम्हाला देखील हवे असलेले कलेक्शन पाहिजे असणार तर तुम्ही देखील नक्कीच साईधारामध्ये व्हिजिट करू शकता. तर आज मी तुमच्यासाठी काही खास कलेक्शन्स घेऊन आले. तर तुम्ही पाहू शकताय सिल्कची साडी आहे, छान असा रंग आहे आणि त्याच्यामध्ये ही डिजिटल प्रिंट. तर तुम्ही बघू शकताय पदर अगदी छान दिलेला आहे, बारकाईने इथे जरीचं काम केलेलं आहे आणि सोबतच असे छान असे लटकन्स लागलेले आहेत आणि सेम पट्टा खालती देखील असणार आहे. तर हा असणार आहे त्याचा पट्टा आणि छान असे फुलं दिलेली आहेत, पानं दिलेली आहेत, छान अशी डिझाईन केलेली आहे. तर फुल लेंथची ही साडी असणार आहे आणि सोबतच ब्लाऊज पीस देखील असणार आहे. तर प्रॉपर तुम्हाला फुल लेंथची साडी आणि सोबतच ब्लाऊज पीस देखील भेटणार आहे प्रत्येक साडीवर. त्याने सर्व काही भेटणार तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर saidharanxमध्ये नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो. तर हे असणार आहे त्याचं ब्लाऊज पीस. तर आपण ब्लाऊज पीस देखील पाहूया. तर ही असणार आहे स्लीव्ज आणि हे असणार आहे ब्लाऊज पीस. तर या प्रकारच्या आपल्या इकडे बऱ्याचशा व्हेरायटीज अवेलेबल आहेत. तर वन बाय वन आपण पाहूयात. तर आपण पहिलं हे जे कलेक्शन पाहतोय छान असं येल्लो कलरमध्ये असणार आहे. आता वेडिंग सीझन सुरू झालेला आहे, तर हळदीमध्ये वेअर करण्यासाठी छान असं हे कलेक्शन असणार आहे. हिला जरा ओपन करून पाहूयात. यात तुम्हाला लाल रंग आणि आकाशी रंगाचं हे जे दिसतंय ना छान अशी डिझाईन, तर अतिशय छान वाटते. छान असा पदर देखील असणार आहे, बघू शकता पूर्ण जरीने भरलेला हा पदर असणार आहे. तर हळदीमध्ये वेअर करण्यासाठी हे कलेक्शन्स अतिशय बेस्ट असणार आहे. त्याच्यानंतरचं आपण कलेक्शन पाहूयात. कोणाला कोणाला लाईट कलर्स आवडतात तर लाईट कलरचे कलेक्शन्स देखील आपल्या इकडे अवेलेबल आहे. छान असं कॉटनवरती तुम्हाला मल्टी कलरमध्ये इथे फ्लावरची डिझाईन बघायला भेटणार आहे. तर डिफरंट डिफरंट कलर्स देखील आपल्या इकडे अवेलेबल आहेत. नंतरची आपण साडी बघतोय, छान असा पिंक कलर दिलेला आहे, त्यावरती देखील तुम्हाला मोर, बकऱ्या किंवा झाडं वगैरेंची छान अशी डिझाईन बघायला भेटणार आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण बघूया चेक्सवाली साडी दिलेली आहे. चेक्सवाली साडी, किनारपट्टा छान आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला डिजिटल प्रिंट बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर बऱ्याचशा अशा व्हेरायटीज आहे, वन बाय वन आपण बघूयात. तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायचं असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिले जात आहे, डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकताय, ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकताय. आपल्या इकडे COD देखील अवेलेबल आहे. बरेचसे आपले लांब लांबचे कस्टमर आहेत, जसं की कंट्रीमधलेच नाही तर आउट ऑफ कंट्रीचे देखील आपल्या इकडे बरेचसे कस्टमर्स आहेत, त्यांना येणं पॉसिबल नाही होत, म्हणून व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉलद्वारे देखील तुम्ही कलेक्शन पाहू शकता आणि घरी बसल्या ऑर्डर करू शकता. तर त्यांच्यासाठी खास ही सुविधा असणार आहे.
COD available आहे. तुमचा माल तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पाठवला जाणार आहे विथ लोगो. तर वाट कसली बघताय मित्रांनो, तुम्ही देखील नक्कीच COD through माल ऑर्डर करा किंवा मग नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा. तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटणार आहे 99च्या स्टार्टिंग रेटपासून. आणि फक्त साड्याच नाही तर साईधारा NXमध्ये lehenga, kurti, gown, co-ord set, A to Z woman collection इतकंच नाही तर साडी, साडीचा फॉल, ब्लाऊज पीस सर्व काही फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्हाला साईधाराबद्दल किंवा प्राइजेसबद्दल, क्वालिटीबद्दल, बाकी काही गोष्टीबद्दल माहिती हवी असेल तर डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकता आणि अधिक माहिती तुम्हाला भेटू शकते आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे www.saidharanx.com. बरेचसे अजून काही माहिती आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपण आता कलेक्शन्स पाहून घेऊयात. तर नंतरचं आपण हे जे कलेक्शन पाहतो ना, छान असा पिंक कलर असणार आहे, छान अशी बॉर्डर दिलेली आहे, त्यामध्ये देखील वेगळी डिझाईन दिलेली आहे आणि छान अशी डिजिटल प्रिंट तुम्हाला साडीमध्ये बघायला भेटणार आहे, तुम्ही पाहू शकताय. त्याच्यानंतर आपण छान असा डार्क कलर पाहूया. तर डार्क कलरची ही साडी अतिशय छान आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला जरीचं काम बघायला भेटणार आहे. नंतरचं आपण कलेक्शन बघतोय कॉटनमध्ये डिजिटल प्रिंट. काठपदरच्या साड्या पूर्ण आज तुमच्यासाठी घेऊन आली होती मी. आणि हो, वेडिंग सीझन सुरू झालेला आहे तर देवाणघेवाणच्या हिशोबाने अतिशय बेस्ट कलेक्शन असणार आहे. तर हे तुम्ही आहेरमध्ये देऊ शकताय. बघा ह्या प्रकारच्या बेस्ट क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्ही घरून ऑर्डर प्लेस करू शकता किंवा मग ऑनलाईन ऑर्डर देखील करू शकताय, किंवा मग तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. तर तुम्हाला जर येथे यायचं असेल ना तर पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील अवेलेबल आहे. बरेचसे जे कस्टमर आहे ते लांबून लांबून येतात, तर त्यांना माहिती नाही की एक्झॅक्टली साईधारा कुठे. साईधारा सुरत स्टेशनपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे, पण तुमच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील अवेलेबल आहे. बऱ्याचशा फॅसिलिटीज आहे. आणि हो, तुम्हाला जर नवीनच बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्हाला नॉलेज नाही आहे, तर प्रॉपरली गायडन्स देखील तुम्हाला साईधारामधून भेटणार आहे. तर तुम्ही नक्कीच साईधारामध्ये व्हिजिट केलं पाहिजे मित्रांनो. आणि असे छान छान कलेक्शन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कलेक्शन कसं वाटलं ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.